मूळ मालक आणि कुळातील वादात अडकलेल्या सोलापूरच्या प्रतापनगर रोडवरील 16 एकर जमिनीच्या व्यवहारात मोठी फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. इंडी येथील रहिवासी शिवकुमार कुमार सुरपूर यांनी सोलापूर पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली असून याच प्रकरणात मुंबईचे उद्योजक मकबूल शेख यांनीही क्रिस्टल डेव्हलपरचे सुनील बुरबुरे यांचे सहकारी रोहित देशमुख यांनी आपली ही फसवणूक केल्याचे सांगितले आहे. प्रतापनगर रोड सोलापूर येथे पानादी यांच्या मालकीची 24 एकर जमीन होती. इंडीचे रहिवासी असलेल्या शिवकुमार कुमार सुरपूर यांनी पानादी यांच्याकडून त्यातील 16 एकर जमीन पॉवर ऑफ अटर्नीद्वारे आणि नंतर खरेदी खताद्वारे विकत घेतली. मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान नसल्यामुळे सुरुवातीला त्यांना या जमिनीवर मूळ मालक पानादी आणि कुळ असलेलं चव्हाण यांच्यात कोर्टात केस असल्याची माहिती मिळाली नाही. शिवकुमार यांनी 16 एकरपैकी 8 एकर जमीन स्वतःकडे ठेवली आणि उर्वरित 8 एकर जमीन मकबूल शेख नामक व्यक्तीला डेव्हलपसाठी दिली होती. हा व्यवहार झाल्यानंतर त्यांना कोर्ट केसची माहिती मिळाली आणि फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. कोर्टातील वाद सुरू असतानाच क्रिस्टल डेव्हलपर्सचे सुनील बुरबुरे इंडीचे शिवकुमार सुरपूर यांच्या संपर्कात आले. याचवेळी दुसऱ्या बाजूला सुनील बुरबुरे यांचे सहकारी रोहित देशमुख मकबूल शेख यांच्या संपर्कात आले. तुम्ही चिंता करू नका, जमिनीचे सर्व मॅटर कोर्ट केस आम्ही बघून घेऊ. आमच्याकडे कुळाचेही कुलमुखत्यार आहे. निकाल कुळाकडे लागो व मालकाकडे, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. आम्ही आहे त्या स्थितीत तुमच्यासोबत व्यवहार करू, असा विश्वास बुरबुरे यांनी शिवकुमार सुरपूर यांना दिला. तर दुसरीकडे रोहित देशमुख यांनीही हेच आश्वासन मकबूल शेख यांनाही दिले. शिवकुमार सुरपूर प्रमाणे 8 एकरचे मकबूल शेख यांनाही 8 कोटी देण्याचे आश्वासन देण्यात आले. कोर्टाचा अंतिम निकाल लागल्यावर पैसे देण्याचे किंवा त्यांच्या प्रोजेक्टमध्ये भागीदार करून प्लॉट विक्रीतून टप्प्याटप्प्याने पैसे देण्याचे आश्वासन देण्यात आले.
यहाँ पे इंडी में मेरा दोस्त सुरपुर करके है, उनका तरफ से मैंने ये जगह लिया हुआ था. तो जगह लिया 2017 में. 2017 में मेरा नाम से 8 एकड़ जगह लिया था. तो जगह लेने के बाद में वो जगह कोर्ट का था, मेरे को मालूम नहीं था, तो इन लोगों ने मेरे को थोड़ा फंसाया. और उसके बाद में मेरे को देशमुख, रोहित देशमुख, ये पुणे आए थे 3 साल पहले, बोला कि मैं इतना इतना तुमको पैसा देता हूँ, तुम जगह छोड़ो. तो मैं बोला भाई ठीक है, अभी कोर्ट में केस है, कोर्ट में केस होता है क्या होता है फाइनल मालूम पड़ेगा. तो केस फाइनल होने के बाद में उनके साथ में ऐसा बात हुआ कि भाई हम लोग तुमको तुम्हारा इसका जो भी खर्चा होगा पैसे हम लोग तुमको देंगे, ऐसा बोला था. अभी सुरपुर, शिव सुरपुर ने अभी कमिश्नर के पास उसने केस दाखिल किया है. अभी उसका जो भी ये होगा तो उसी से जब हम लोग को क्या दम दाटे देता है, पैसा देने के लिए ना बोलता है अभी.
तो उसके लिए हम लोग थोड़ा आगे कुछ कार्रवाई करने का सोच रहे हैं. डेवलपर रोहित देशमुख मेरे पास आया था पुणे में, जब हम लोग का केस चालू था कोर्ट का साथ में. कोर्ट का केस अगर समझो हम कोर्ट ने जीत भी लिया तो भी हम लोग तुमको पैसा देंगे, ऐसा करके हम लोग को कमिट किया था. लेकिन अभी कोर्ट का तरफ से केस आने के बाद में पैसा देने के लिए आज इनकार कर रहा है, हम लोग को दम दाटे देता है.
काही महिन्यांनी या जमिनीचा कोर्टाचा निकाल कुळाच्या म्हणजेच चव्हाण यांच्या बाजूने लागला. या निकालानंतर मकबूल शेख यांनी त्यांच्या पैशासाठी किंवा जमिनीसाठी डेव्हलपर्सकडे तगादा लावला. मात्र क्रिस्टल डेव्हलपर्सचे रोहित देशमुख यांनी पैसे किंवा जागा देण्यास टाळाटाळ सुरू केली.